हे जरा मागे वा सगळेजण.
सगळे मागे व्हा. दादा थांबा.
गोदावरी वाण हा नवीन मागच्या वर्षी आता प्रसारित झालेला आहे. त्याचं जर तुम्ही जर चांगलं लागवड केली वेळेस एकरी तुम्हाला बागायतीमध्ये पाण्यासाठी बारा चौदा क्विंटल पर्यंत मिळू शकतं.
सारखं मागे व्हा. आहे ना, ते येतील, तुम्हाला भेटतील ना दादा.
आणि मला वाटतं की बरेच शेतकरी आपल्या आता कपा कपाशी ठिबक आहे, ते ठिबक जर तुम्ही तुम्ही तुरीला वापरलं त्यामुळे पंधरा सोळा क्विंटल पर्यंत या वर्षी गोदावरीचं
अण्णा तू आहे का?
मला गुलाल नको.
बऱ्याच शेतकऱ्यांना पश्चिम Maharashtra मध्ये.
काय चाललं?
खरबुडी केली सर मग
आवळा
सर दोन गोष्टी पडला आपण तुम्ही ओपीआयच्या कार्यक्रमाला दहा वर्षापूर्वी ऐंशी मुद्दे पडले. आता त्या सत्कार झाला त्यांचा हैदराबादला नॅशनल लेवलचा अवॉर्ड मिळाला त्यांना. राजपूत समाजाची बाई आहे, अत्यंत म्हणजे शेतामध्ये राहते, खूप चांगलं चाललं त्यांचा विषय. आणि गेल्या वर्षी बांबूचं आपण मागच्या पाच वर्षामध्ये जवळपास तीनशे एकर बांबूची लागवड केली.
लावला.
करायला तुम्ही खालची बेट करायला आवड आहे.
मला सांगा, जेव्हा ते एकमेकात शिरतं, त्याची फाटे फुटते, हे जर साळले मग त्याला मार्केट आहे का?
हो हो हा
बांबू कसा सांगतो, बांबूला खण नको.
त्याला आहे ना तुम्हा. हो बरोबर आहे.
माझ्याकडे बांबू आहे, पण आता त्याला इतका लांब जात आहे, ते एकमेकात शिरत
हो
तर आता त्यांनी शोधतायत की यायचं, त्याने काढायचं आणि जो काढतोय तो घेऊन जाणार.
नाही जाणार.
नाही, बायोफ्युएलला वापरतात ते, पण ते सर्वच ठिकाणी आपलं नाही घेत सध्या.
कसं जाईन घेऊन? नाही, पण मग हे जाऊ, तीस एकर लावला, मार्केटचं काय?
हा तीनशे एकर, तीस नाही तीनशे एकर.
ती मार्केटचं काय, कुठं विकणार ते?
हो नाही, काही लोकांनी दिला पण त्याला.
इकडे वा, इकडे वा.
फक्त एक दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. एक तर आनंद मला या गोष्टीचा आहे, या ठिकाणी जेवढे काही बसलेले शेतकरी मला दिसतात, मला असं वाटतं शिकलेले शेतकरी आहेत, अशिक्षित याच्यात एकही दिसत नाही. आणि माझं पहिल्यापासूनचं मत आहे, जोपर्यंत शिकलेला माणूस शेतीमध्ये येणार नाही तोपर्यंत शेती सुधारणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. जोपर्यंत शिकेल माणूस येणार नाही, शेती सुधारणार नाही. नांगर हाणणं, वखर हाणणं, मोठा हाणणं, पेरणं चाड्यावर, ह्या पद्धती आता कालबाह्य झालेल्या आहेत.
आता शेतीला यांत्रिकीकरणाची जोड असली पाहिजे आणि जोपर्यंत यांत्रिकीकरणाची जोड तुम्ही देणार नाही तोपर्यंत शेतीचं जे ॲव्हरेज म्हणतो आपण ते ॲव्हरेज बी येणार नाही. गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही सगळेजण इथं बसेल, मी बोलतो ती भाषा तुम्हाला कळते म्हणून तुमच्या भाषेत मी बोलतो. मी एकेकाळी ऊस लावलेला आहे. ऊस आता नाही, तुम्ही लोकांनी मला ऊस लावायला ठेवलं, पण मी ऊस लावलेला आहे.
एक काम कर ना,
ऊस कसा लावायचो आपण की पाठीवर एक घोंगडीचं खंताडा बांधायचो.
वरचं कूलर बंद कर ना.
काय म्हणाल तुम्ही? झोळी. त्याच्यामध्ये.